आमच्या गावची लोकसंख्या आहे त्यापेक्षाही जास्त पोलीस बंदोबस्त या ठिकाणी केलेला आहे. यावरून असं आम्हाला शंका वाटायला लागली कालपासून तर की शंभर टक्केच काहीतरी गोळ आहे.
आपल्या मताची काय परिस्थिती आहे, आपलं मतदान गेलं कुठं, हे लोकांच्या मनातली जी शंका आहे ती कुठेतरी दूर व्हावी म्हणून या आमच्या गावातील markadwadi गावातील सर्व लोकांनी हा जो निर्णय घेतलेला आहे.
इथं म्हणजे क- मेलं तर मतदान दुसऱ्याला जात नाही आणि हे असं कसं झालं चाळीस वर्षातनं, त्यामुळं गावकऱ्याचा आक्रोश आहे.
हम्म. सरकार होणार आहे.
पण आमचं मतदान कुठे गेलं आणि असा विरोधांचा चेहरा कधीच लिहिणं येत नाही. मग आता का आला?
मी आत्ता मारकडवाडीमध्ये आहे आणि संपूर्ण राज्याचं लक्ष या मारकडवाडीकडे लागलेलं आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी मतदानची जी प्रक्रिया आहे ती पार पडणार आहे. मात्र या ठिकाणी कलम एकशे त्रेसष्ट म्हणजे जमावबंदी लागू केलेली आहे. मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त आहे. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता की मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त आहे आणि या ठिकाणी ग्रामस्थ आहेत ते जमत आहेत. आत्ताच आपण अ, माळशिरसचे जे आमदार आहेत त्यांची प्रतिक्रिया घेतली. आपल्यासोबत काय नागरिक आहेत. बाबा, कशासाठी लोक जमलेत सगळे?
मतदान
मतदानासाठी.
हा, काय आता पोलीस बंदोबस्त आलाय गावामध्ये, काय
मतदानासाठी आला आहे.
मग तुम्ही काय सांगाल, काय कशासाठी लोक जमले?
मतदानासाठी जमलेलो आहे आम्ही सर्वजण इथं आणि आज दिवसभरात जे काय आमचं मतदान होईल ते आम्ही पूर्ण गावाने ठरवलेलं आहे की मतदान पूर्ण करायचं.
हा, नाही करू दिलं तर आता पोलिसांनी कलम म्हणजे जमावबंदी लागू केलेली आहे, कायदेशीर कारवाई करचं सांगितलेलं आहे.
नाही, पण हे पोलीस यंत्रणा एवढं करते का, सरकार करतंय का, हा आमचा प्रश्न आहे. मग कुठंतरी पाणी मुरतंय का ई व्ही एमच्या संदर्भात जी शंका आहे आमच्या मनामध्ये, त्यामध्ये कुठंतरी शंभर टक्के पाणी मुरतंय असं आम्हाला वाटतंय. कारण गेल्या दोन तीन दिवसापासून अं, पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे. अं, ज्या आमच्या गावची लोकसंख्या आहे त्यापेक्षाही जास्त पोलीस बंदोबस्त या ठिकाणी केलेला आहे. यावरून असं आम्हाला शंका वाटायला लागली कालपासून तर की शंभर टक्केच काहीतरी गोळ आहे.
तुम्ही काय सांगाल?
हे आज आम्ही बॅलेट पेपरवर मतदान घेतलेलं आहे, गावातला नागरिक म्हणून सांगतोय. आणि ह्याच्यात एकशे चव्वेचाळीस कलम पुकारलंय गावात, आता जवळजवळ शे दोनशे पोलीस आलेले आहेत, तरी मतदान आम्ही करणारच आहे. त्याचं कारण काय की लोकशाहीची जी हत्या झाली त्याला आम्ही एक कुठेतरी न्याय किंवा वाचा फोडण्याचं काम करतोय. आणि दुसरी गोष्ट, अं, आता आमदार साहेब हे आलेले आहेत ते किंवा गावातले नागरिक जमा झालेले आहेत, ते आता आठला मतदान चालू होईल.
अजून काही नागरिक आपल्या सोबत आहेत. बाबा, हं? तुम्ही कुठल्या गावचे?
जानकर समर्थक साहेबां साहेबांच्या पाठीमागे आम्ही इथं आलोय.
काय पण काय हा, तेच काय परिस्थितीसाठी आलाय?
इथं अन्याय भरपूर होतोय, त्यासाठी आम्ही इथं साहेबांसोबत आलोय की अन्याय आम्हाला सहन होईना, आम्ही दुसऱ्या गावाने इथं आलोय.
हा, होय, काय झालं इथं नक्की घटना काय?
हां, की काय म- मतदानाचा विषय काय तर झालेला आहे त्यासाठी की मतदान साहेबांना जास्त पडायचं होतं, ते मतदान कमी पडले.
हं. पण साहेब विजय झालेत ना?
विजय झाले तर बी गावाचा विषय होता ना, त्या गावाला सपोर्ट देण्यासाठी आम्ही भरपूर संख्येने इथं आहे.
हं.
आपल्यासोबत अजून काही नागरिक आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता की या ठिकाणी मतदानाची जी प्रक्रिया आहे ती पार पाडण्यासाठी तयारी केलेली आहे आणि इकडे मोठ्या प्रमाणावरती पोलीस बंदोबस्त आहे. अजून काय आपल्या सोबत या ठिकाणी नागरिक काय कशासाठी जमले सगळे लोक? काय कशासाठी जमले?
या ठिकाणी मतदान होणार आहे markadwadi मध्ये, फेर फेर मतदान बॅलेट पेपरवरती, त्यासाठी लोक जमलेले आहे.
हा हम्म.
या ठिकाणी आ- असला तरी तिथं या ठिकाणी उत्तमराव जानकर साहेब इथं आमदार म्हणून आहेत.
आता पोलीस बंदोबस्त पण आहे या ठिकाणी.
त्यांचा जो आक्षेप आहे तो पारदर्शकपणाने या ठिकाणी रितसर लोकशाही मार्गाने इथे बॅलेट पेपरवरती मतदान होणार आहे आणि या- यासाठी गावाचा उ- उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्यामुळे गावकरी स- याला जमा झालेले आहेत, मतदान होणार आहे.
तुम्ही काय सांगाल?
अ, गेल्या निवडणुकीपासून जे काय महाराष्ट्रामध्ये चित्र आहे ते अ, सर्वसामान्य मतदारांच्या मनामध्ये जी शंका आहे त्याचं कुठंतरी निरसरण व्हावं, आपल्या मताची काय परिस्थिती आहे, आपलं मतदान गेलं कुठं, हे लोकांच्या मनातली जी शंका आहे ती कुठंतरी दूर व्हावी म्हणून या आमच्या गावातील markadwadi गावातील सर्व लोकांनी हा जो निर्णय घेतलेला आहे त्या निर्णयाला थोड्या वेळातच इथं अंमलबजावणीला सुरुवात होईल आणि मतदानाला सुरुवात होईल. आणि अ, जे लोकांच्या
नाही करू दिलं तर आता पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणावरती आहे.
ग्रामस्थांनी सर्व प पद्धतीने विचार केलेला आहे की आपण काहीही झालं, कुठल्याही परिस्थितीत असेल तरी पण आपण मतदान करायचं आहे आणि आपली जी शंका आहे ती अ, सगळ्या लोकांच्या मनात ज्या शंका आहेत त्याचं निरसरण व्हावं अशी प्रत्येकाची इच्छा आहे. प्रशासनाने काहीही जरी दबाव आणला तरी मतदान हे होणारच आहे.
तुम्ही इथलेच का?
हम्म, इथलंच बाजूच्या गावातलं आहे मी.
काय परिस्थिती आहे सध्या, काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
काय नाही, मतदान होणारच आहे.
आपण पाहिलं की निवडणुकीमध्ये लाडकी बहिणीचा एक विषय होता, मग त्यामुळे कुठं महिलांचं मतदान तिकडे गेलं असेल, त्याच्यामुळे असं तफावत झाली का काय?
नाही नाही, काय नाही.
हम्म?
नाही काय झालेलं.
बाबा तुम्ही काय सांगाल?
काय सांगतो, ह्यांनी जे आता जे बोललेलं आहे तेच आहे माझं.
मतदान करणार कशामुळे पण, काय कारण काय?
हम्म. कारण काय, इथं लोकांची विकी आहे भरपूर आणि इथं कधीच मतदान जात नाही.
हा हम्म.
आणि ही जी रोष आहे मनामध्ये आला, ही काय सुखाने येत नसतो.
हम्म. हम्म.
हृदया जेव्हा हृदयाला लागतं तेव्हा ही आसरा उद्रेक होतो.
हम्म.
इथं म्हणजे क- मेलं तर मतदान दुसऱ्याला जात नाही.
हम्म.
आणि ही असं कसं झालं चाळीस वर्षातनं, त्यामुळं गावकऱ्याचा आक्रोश आहे.
सरकारनं जी लाडकी बहीण योजना दिली होती म्हणून कुठं तर महिलांनी असं म्हणजे ती सरकार आल्या योजना बंद होईल म्हणून कुठं तर दिला असेल, असं काय झालं असेल?
लाडक्या बहिणीपुरतं ती झालं, पण मतदानात लाडकी बहीण कशी?
हा
तेवढीच महाग महागाई आहे, बरंच आहे. आणि लाडकी बहीण ही विचारावर आचारावर तालुक्याच्या कोण उभा राहिलं त्याच्यावर असते. असं काय नसतं लाडक्या बहिणी.
आता पोलीस बंदोबस्त आहे इथे एवढा मोठा,
पोलीस बंद राहणार, प्रशासनाचं आहे काम ती करणार,
तरी पण करणार मतदान.
तरी पण करणार आम्ही मतदान.
तर तुम्ही मतदान करायला आलाय का?
हो, मतदानच करायला आली.
काय कारण काय आहे?
कारण काय आहे म्हणजे मिशनच वाजत नव्हती. बाहेर निघाल्यानंतर टिंग वाजायचं तोपर्यंत वाजत नव्हती. जानकर साहेबांना लीड जरच वेळेस असतं, या वेळेस का नाही?
आमची शंका आहे म्हणून आम्हाला डबल मतदान करायचंय.
पण आता तर जानकर साहेब विजय झालेत, काय ह्यातनं निष्पन्न काय होणार आहे?
हो झाले तर, पण आमचं मतदान कुठं गेलं? आणि असा विरोधांचा चेहरा कधीच लिहिणं येत नाही. मग आता का आला की आमचं मतदान कुठं गेलं ते आम्हाला बघायचं.
आता आपण
मिशनीत दोष आहे आम्हाला शंका वाटली, लिहिणं का आलं नाही तर.
सरकारनं लाडकी बहीण योजना काढली होती, महिलांना पैसे मिळत होते, मग त्यामुळं ही सरकार आल्यावर ती योजना बंद होईल अशी एक चर्चा होती. मग त्यामुळं महिलांनी मतदान केलं असेल विरोधी पक्षाला, असं झालं असेल का?
हा केलं असेल, चार दोन हजाराचा विषय झाला असेल, पण इतकं लिहिणं असतं का शेवटी सगळे ह्याच्यात?
हम्म. आता पोलीस बंदोबस्त या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे, काय
काय पोलीस आलं काय आलं तरी पण आम्ही मतदान करणारच.
काय जरी कारवाई केली तरी मतदान करणार.
हो, काही कारवाई केली तरी आम्ही मतदान करणार. आमचं मत कुठं गेलं आमच्या गावातलं ते आम्ही शोधूनच काढणार.
आपण पाहिलं की या ठिकाणी ग्रामस्थ आहेत ते अतिशय आक्रमक आहेत की त्यांना जे मत टाकलं होतं ते योग्य व्यक्तीला गेलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळं आता पोलीस प्रशासन काय या ठिकाणी निर्णय घेत आहे, गावकरी काय निर्णय घेतात हे थोड्या वेळातच समजेल. Mumbai तकसाठी नितीन शिंदे, markadwadi.